हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. बॅक कॅमेरा शूट घेते कारण ह्या घरात पुरेसा उजेड नाही आहे. एक बल्ब आहे त्याचा पण इतका असा उजेड पडत नाही, त्यामुळं आता अशा प्रकारे शूट घ्यायचं मी ठरवलं आहे. तर आता बघू किती मला जमते आणि किती नाही. <coughs> तिकडे भेंडी शिजायला घातली, म्हणजे भेंडी बनवते मी, तर त्यामुळे ते ठसकायला लागले. तर चला तुम्हाला दाखवते. आता 7 वाजून 20 मिनटं झालेत आणि भात झाला आहे माझा, डाळ शिजवून झाले, भेंडी पण बनवून झाले. आता फक्त डाळीला फोडणी द्यायची, चकुल्या बनवायच्या त्या आणि चपाती लाटायच्या त्या. तर चला तुम्हाला मागं पसारा तर दिसत असेल तुम्हाला. असंच आता काही किचन ओटा वगैरे नाही, त्यामुळं पसारा होणारच आहे. आणि मी एकटीच आहे आता घरात, कोणीच नाही आहे. मला एकटीला करमत नाही, म्हणलं चला आपलं ब्लॉग सुरू करूया आपण. तर चला दाखवते तुम्हाला. आणि बाहेरचं वातावरण पण इतकं भारी आहे ना की बसच, म्हणजे छान वाटते मस्त गावाकडं. तर चला दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, असं काय सगळा पसारा काढून मांडलाय. आणि ना पाट माझ्याकडं नाही आहे, त्यामुळं मी उशी घेतली बसायला, तर चालणारच आता. <coughs> व्हिडिओच्या नादात भेंडी जळून गेली बहुतेक. नाही नाही, तर झाले ही आणि चिकट पण नाही झाली बघा अजिबात. तर ही देशी भेंडी आहे. आता यात मी शेंगदाण्याचं कूट टाकते, करूनच ठेवलाय. मला आता हे सगळं सारवून घ्यायचं आहे, पण आता कसं हे एवढ्या पुरतं शेण कुठनं आणणार, बाहेरचं पण सारवायचं आहे मला. तर म्हणलं थांबा 2 दिवस थांबूया आणि मग सारवूया, कारण पावसानं मग ते खराबच होऊन जातं त्यासाठी. एक मिनटं. आणि मीशोवरून ना मला इथं चिटकवायसाठी ते वॉलपेपर असतात ना, ते मागवायचं ते किचनचं. तर आता इथला पत्ता दिला तर मी कधी इथं काही मागवलं नाही आहे मीशोवरनं. थांबा आधी मला हे हलवू द्या, मग मी तुमच्यासोबत बोलते. गॅस बंद करते आता आणि वापरायला ठेवते. हां, तर मला काय बोलायचं होतं, इथं काय मीशोचं म्हणजे मी मीशोवरून काही इथं काही मागवलं नाही आहे. तर बघू एकदाशी ट्राय करणार आहे. इथं तर येत नाही वस्तीवरती, तिकडं रस्त्याला ये म्हणतो. आणि सोनूला ओढत घेऊन जायचं मला इतक्या लांब नाही जमणार. त्याला एकदा ट्राय करणार, काहीतरी छोटं मोठं पार्सल मागवणार आहे मी. तो इथपर्यंत आला तर त्याला सांगणार आहे की माझं पार्सल इथं आणून दे. तर तो आला तर बरं, नाही तर मग मी नाही मागवणार. मग मी जो पहिला माझा वडूजमधला पत्ता होता ना तिथंच मागवीन आणि ज्या माझी फ्रेंड आहे तिथं त्यांच्या पैसे पैसे देऊन ठेवीन, त्या घेत राहत्याला. तर चला आता बाहेरचं दाखवतो तुम्हाला. मी आत्ता कपडे धुतलेत आणि थोडे कपडे आम्ही आत्ता आंघोळ केली, म्हणजे 6 वाजले असतील, कारण घरात थोडीशी साफसफाई करून टाकली, कारण पत्रा शेड असल्यामुळं थोड्या थोड्या चिरा किंवा काय म्हणतात आहेत त्यातनं धूळ येतच असते आतमध्ये दरवाजातनं पण, त्यासाठी. तर चला बाहेरचं दाखवते.
तर बल लावलाय बाहेर आणि त्या बलालाच निम्मा अर्ध किडा आहेत. <coughs> कपडे सुकलेत आता, आणायचे आतमध्ये. हां, सुकलं आहे बऱ्यापैकी. आणि बाहेर ठेवलं का मग धोकं पडलं का जास्तच ओलं होऊन जातं. कपड्यांची आमच्यात काही कमी नसते, रोज एवढे धुवायला. मला वाटते आज 3 शर्ट आहेत, <laughs> रोज 2 असतात. मस्त दिसते आता. किड्यांचा आवाज येतोय, शांत वातावरण, गोंगाट नाही, गाड्यांचा आवाज नाही, काय नाही. म्हणजे भारी वाटते की कोणाचा आवाज नाही, कोणी हे म्हणाय नको ते म्हणाय नको, मस्त आपलं आपलं आपण करत राहायचं. आणि तुमच्या सगळ्यांचे कमेंट पण येत होते की म्हणजे बऱ्याच जणांना भरपूर सारे प्रश्न येतात, तर क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग मी लवकरच बनवेन, पण 7-8 तारखेच्या पुढेच ते होणार आहे, आता काय ते होणार नाही लवकरात लवकर. पण तुम्ही मला कमेंट करत राहा, म्हणजे तुमचे काही प्रश्न आहेत ना ते विचारत राहा, मी नक्कीच तुम्हाला क्वेश्चन आन्सरचा ब्लॉगमध्ये त्याची उत्तरं देऊन टाकेन. मी करणार आहे, पण थोडे दिवस थांबा. कसं आता आमच्या घरात एक कार्यक्रम आहे तो होणार, नंतर न शाळा सुरू होणार, नंतर न सोनूचा बड्डे आहे, त्यामुळे ते मला नाही जमणार. तर जेव्हा मी फ्री होईल ना तेव्हा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन टाकेल. आता काही नाही देणार, एकाच देतं एकाच राहून जातं, त्यामुळं सगळ्यांचे एकदमच देईल मी. तर चला असू द्यात, घेते स्वयंपाक करून. मी व्हिडिओ सुरू केला का मग स्वयंपाक राहतो बनवायचा असं. हां, तर इथं झाले माझं बनवून. इथं वरणामधलंच बनवलं त्या, इकडं बॉब्या तळल्या त्या. सोनून अर्धं खाल्लंय, अर्धं तसंच ठेवलंय. भेंडी डबल परतली थंड झालेली म्हणून चपात्या. तर चला आता जेवण घेतो. तर या सगळेजण जेवायला जेवायला बोलवा.
जेवा या.
हां, सोनू तिकडं झोपायला लागली. तर चला आता जेवण घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. एक डबा भाताचा आता सकाळ ह्याला परतावं लागणार आहे. दिसते का माझं तोंड तरी अर्धा नाही पूर्ण दिसतंय का नीट? अरे एक पापड राहिला.
राहू दे आता.
काळ दिसतंय बरं असू दे, चला या जेवायला सगळेजण. करू सर. आता जेवण वगैरे झालं, आता कपडे काढून नेतो, नाहीतर रात्रीचा पाऊस येतो मग जात काही येत नाही. तरी पत्र्यावर आवाज येतो तरी पण चला घेऊन जाऊया. आज कॅमेरामॅन सापडले मला. काय काय बोलत आहे गं? फिरवा ना.
आता थोडं थोडं ओलं व्हायला लागलेलं आहे हे ना डोक्याला.
दायवार पडतं त्याच्यावर.
मग तेच.
म्हणूनच ओलं होत.
सकाळपर्यंत जास्तच ओलं झालं असतं. इथलं चिमटं नेलं नव्हतं ना?
ते काय तिथं आहेत?
बाळाच्या जर्किंगचं. चल चल.
तुला गावले तर नाही ते.
नाही तर बघ. हिची पॅन्ट तेवढी ओली आहे आणि तुमचा शर्ट. पालता का पाडला एवढा फोन आहे तुम्ही? कधी यायचं तुम्हाला, कधी शिकायचं तुम्ही? तर जेवण वगैरे झाली, कपडे बाहेर होते ते सुकले, जे सुकले होते ते ठेवली आणि जे थोडी थोडी वल्ली होती ते सुकायला टाकली. मला ना कामाला आज लय लेट झालं होतं. तुम्ही बघितलं असेल जे खुर्चीवरचे कपडे होते का नाही, त्याच्या घड्या घालण्यात किंवा जे छोटे छोटे सामान होतं आमचं मेकअपचं काहीच घावत नव्हतं, ते आज सगळं काढलेलं पिशवीतनं ओतलं होतं आणि ते सगळं लावून ठेवण्यात लय टायमिंग झाला. त्यासाठी कपडे माझे लेट धुतली. तर आता झालं आहे सगळं. तर चला, गुड नाईट सगळ्यांना. उद्या भेटूया एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. सोनू तर झोपून गेली आहे, आता आम्ही पण झोपतो. आता मला व्हिडिओ हा एडिट करायचा आणि उद्याच्याला अपलोड करून द्यायचा आहे. तर चला, बाय बाय.